श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक नवले वस्ती परिसरात महंत दीपक वैष्णव यांनी श्री शनी महाराज मंदिर आश्रमासाठी दोन एकर जमीन घ्यावी असे ज्येष्ठ पत्रकार मनोज कुमार आगे यांनी सुचवलं असता उपस्थित भाविकांनी आगे यांचे समर्थन करून वैष्णव महाराज यांनी या परिसरात जमीन घ्यावी असे ज्येष्ठ पत्रकार मनोज आगे यांनी म्हणताच अनेकांनी त्यांच्या या सूचनेला हिरवा कंदील दाखवला आहे. श्री शनी मंदिर हे श्री हरी म्हणजे भगवान विष्णू आणि हर हर महादेव शिवशंकर यांच्या हरिहर केशव गोविंद यांच्या पवित्र भूमीत असल्याने त्याचे मोठे महात्म्य आहे. त्याचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी श्री महंत वैष्णव महाराज यांनी या परिसरात निसर्गरम्य भा निवांत भागात आश्रम सुरू केल्यास ते मोठं धार्मिक कार्य होईलच, परंतु शनिभक्तांना एक आस्थेचं केंद्र म्हणून ओळखलं जाईल, कारण वैष्णव परिवाराची शनिभक्तीची मोठी परंपरा आहे. यावेळी श्री शनीश्वर यात्रा कमिटीचे प्रमुख रवींद्र खटोड यांनी मंदिरासाठी मार्बल लागल्यास सहकार्य करू असे आश्वासन खटोड यांनी दिले आहे. आणि जिल्हा परिषद माजी सदस्य शरद नवले यांनी या परिसरात स्ट्रीट लाईट, सोलर तसेच या परिसरात घाणीच्या साम्राज्य होऊ नये म्हणून अंडरग्राऊंड गटर तयार करून देण्याचे सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. श्रीरामपूर तालुका बीजेपीचे जितेंद्र छाजेड यांनी श्री शनी मंदिरासाठी गेट अर्पण केले. बेलापूर येथील श्री शनी महाराजांच्या दर्शनाला परिसरातील भाविक शनी महाराजांना नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतात, नंतर आपल्या कामाला लागतात. या शनी महाराजांची मूर्ती चारशे वर्षापूर्वीची असल्याचं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे प्रवरा नदीकाठी असलेले श्री हरिहर केशव गोविंद भगवान आणि देवांचे देव महादेव यांचेही चारशे वर्षापूर्वीचे मंदिर असून चारही दिशेला श्रीराम भक्त हनुमान यांचे मंदिर बेलापूरमध्ये असून या मंदिरामध्ये भाविक भक्त नित्यनियमाने जात असतात. शनी मंदिर परिसरात बैठकीसाठी जिल्हा परिषद माजी सदस्य शरद नवले, ज्येष्ठ पत्रकार मनोजकुमार आगे, रवींद्र खटोड तसेच सुभाष मोहिते, सचिन वाघ, पत्रकार दिलीप दायमा यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बेलापूर बुद्रुक शनी मंदिर परिसरामध्ये नवरात्र उत्सवनिमित्त काय काय विविध कार्यक्रम झाले हे आपण भाविकांना सांगावे.
बेलापूर गावात शनी मंदिर परिसरात नवरात्र उत्सवानिमित्त वैष्णव बैरागी परिवाराने मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाई केली. तसेच मुत्था यांचा आशिष मुत्था यांचा ऑर्केस्ट्राचा बहारदार कार्यक्रम नवरात्र उत्सवात केला. शरद भाऊ नवले यांनी मंदिर परिसरात रस्त्याचे खड्डे, गटारी, स्ट्रीट लाईट देण्यासाठी नारळ अर्पण केला. तसेच रवींद्र खटोड यांनी मंदिर मंदिरासाठी मार्बलचं का काम करण्याची क करण्यासाठी नार मोहित यांनी नारळ अर्पण केला. तसेच जय बाबाचे सर्व सर्व आमचे मित्र मनोज भाऊ आगे यांनी नवले परिसरात दोन एकर जागा घेऊन मंदिराच्या कामासाठी, मंदिराचे कार्य वाढवण्यासाठी एखादी दोन एकरची जागा घ्यावी असे सुचवले आहे. तसंच आम्ही लवकरात लवकर दोन एकर जागा घेऊन तिथं कार्य चालू करणार आहे. माननीय जितेंद्री मोहनला जितेंद्रजी छाजेड, बी जे पी तालुका अध्यक्ष अ, यांनी मंदिरास नवीन लोखंडी दार अर्पण केले आहे. तसेच माननीय सभापती दीपक शिवराम पठारे यांनी देखील मंदिरासाठी भव्य असा निधी देण्याचं सांगितलेलं आहे. त्यानंतर आत्ता झालेल्या ऑर्केस्ट्राला स्पॉन्सरशिप ही जे, अ, माननीय दीपकजी पठारे यांनी केलेलं आहे. माननीय अ, आपले रामभाऊ अ, जगताप हे आमचे सहकारी, मंदिर मंदिरावर असलेला असीम प्रेम, शनी महाराजावर नाथ संप्रदायावर असलेलं प्रेम, तसेच गुरु आमचे माननीय आढाव पाटील यांनी देखील आम्हाला भरीव मार्गदर्शन करून आमच्या गादीला उच्चांक नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्वांचे मनस्वी आभार. तसेच मी स्वतः महंत बेलापूर गावातील हरिहर केशव गोविंदाला अ, सव्वा लाख रुपयाचे अ, कॅमेरे अर्पण केलेला आहे. तेथे मी लवकरच सोलर अर्पण करणार आहे. पश्चिमद्वारही अर्पण मी करणार आहे. त्यानंतर तिथे रोषणाई करून मंदिरासाठी, मला हरिहरासाठी सेवे जे बी काही कार्य करता येईल, बेलापूरच्या उन्नतीसाठी जे बी काही कार्य करणार मरू.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी दिलीप दायमा, बेलापूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.